नमस्कार सर्व शेतकरी बांधवांच्या साठीचा सा अत्यंत कळकळीचा सा मुद्दा आणि सध्या जो गंभीर प्रश्न बनलाय जो शेतकऱ्यांच्या मानसिक स्वास्थ्यावरती सुद्धा थेट परिणाम करतोय की या भाकड गाईंचं आणि गोऱ्यांचं करायचं काय या विषयावरती एक नम्र आवाहन करण्यासाठी मी आज तुमच्यासमोर हो आहे आज एकट्या संगमनेर तालुक्यात दर महिन्याला साधारणतः एक चार ते पाच हजार गोरे जन्माला येतात या जन्माला आलेल्या गोऱ्यांचं करायचं काय या प्रश्नावरती उत्तर शोधत असताना कोण त्यांना दूध पाजायचं बंद करत आहे दूध पाजायचं बंद करत आहे कारण की त्या गोऱ्याला जर दूध पाजत राहिलं तर घरून काहीतरी जमीन विकून किंवा इतर कुठेतरी कामाला जाऊन मजुरीला जाऊन पैसे कमवून आणावे लागतील आणि ते पशुखाद्याचे आणि इतर पैसे नेऊन त्या डेअरीत भरावे लागतील भाकड गाई जर विकता आली नाही तर नवीन दुपती गाय घेता येत नाही आणि दुपती गाय जर घेता आली नाही भाकडगाई पोसायची ठरली तरी तशीच परिस्थिती शेतकऱ्याशी होईल या सगळ्या गंभीर परिस्थितीत ज्यांच्या घरी शेळीचं शेपूट नाही ते ज्या शेतकऱ्यांच्या डी एन एमध्ये गोभक्ती आहे गायीला पालनं आहे त्या शेतकऱ्यांना आज गोभक्ती शिकवायला निघालेत सरकारनं कायदा केला आणि कायदा करत असताना परिपूर्ण असा कायदा करायला हवा तर तो अर्धवटच केला ह्या जनावरांचं करायचं काय याच्यावरती काही तरतूदच केली नाही आत्ता जर ह्या भाकड जनावरांचा आणि गोऱ्यांचा निश्चित असा काही सरकारनं बंदोबस्त केला नाही उपाययोजना केली नाही तर शेतकरी देशधडी लागेल याच्यात कुठलीच शंका नाही आज अनेक गावांमध्ये ही जी मेलेली गोरे आहेत ते टाकण्याच्या जागा पड तयार झाल्यात प्रत्येक गावात काही गावांमध्ये चार चार ठिकाणी अशा गावात जागा तयार झाल्यात ही मेलेले गोरे लोक आणून टाकतात मेलेल्या गोऱ्यांची दुर्गंधी सुटते पर्यावरणाचं नुकसान आहे आरोग्याचे गंभीर प्रश्न निर्माण होणार आहेत हे सडलेलं कुजलेलं सगळं पाण्यातनं वाहत जात आहे हेच पाणी परत प्यायला येणार आहे माणसाच्या आरोग्याचे गंभीर प्रश्न निर्माण होणार आहेत याच्या पलीकडे संवेदनशील असलेला शेतकरी मोठा आहे तर तो ह्या भाकड जनावरांना कसं कसं पोचतोय आणि गोऱ्यांच्या बाबतीत किमान ते खाते होईपर्यंत दूध पासतोय परंतु ते थोडं काहीतरी खायला लागले की त्यांना बेवारात सोडून देतोय कोण जंगलात नेऊन सोडतोय कोण कुठंतरी घाटात नेऊन सोडतोय कोण रस्त्याच्या कडेला सोडून देत आहे कोण दुसऱ्या गावात नेऊन सोडतोय कोण शहरात आणून सोडतोय आहे ह्या सगळ्या याच्यात ही जी गोरे आहेत तर पूर्वीच्या काळी गावात कोणा तरी एखादा देवाला देवीला वळू सोडलेला असायचा तो वळू सगळ्या गावाला पुरून उरायचा ज्यावेळेस या वळूंचे कळप आता गावात घुसतील आणि उभी पिक जमीन दोस्त करतील तर शेतकऱ्याचं उरलं सुरलं सगळं संपलेलं असेल ज्या पद्धतीचं विदर्भातला शेतकरी दररोज आत्महत्या करतो तीच परिस्थिती उद्या उद्या म्हणजे चार सहा महिन्यांनी निवर्षानी नाही आत्ता तातडीच्या उद्या आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवरती मी तर सांगतो संगमनेर मधल्या शेतकऱ्यांवरती येईल गावागावात फिरत असताना शेतकऱ्यांमधला असलेला क्षोभ आम्हाला दिसतोय तळमळ दिसते शेतकरी ह्या सगळ्या व्यवस्थेला ह्या सगळ्या सिस्टमला शिव्या घालतायत तळमळीने शिव्या घालतायत बोलताना डोळ्यात पाणी येत आहे त्यांच्या या सगळ्या परिस्थितीत परंतु रडून जमणार नाही लढावं लागेल आणि हे लढण्यासाठी आपल्या सर्वांना कळकळीचं अगदी अंतकरणापासून मी आवाहन करतो की मोठ्या संख्येनं बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे येत्या मंगळवारी सकाळी साडे दहा वाजता गोऱ्यांसह भाकड जनावरांसह आता नसतील तर स्वतः आपल्या शेतकरी बांधवांसह संगमनेर प्रांत कार्यालयावरती उपस्थित राहायचंय आणि सरकारला जाब विचारायचा आहे घाम फोडायचा आहे आणि सांगायचंय की आज तुम्हाला सांगायला आलोय की तातडीनं तुम्ही जी सगली ही जी सगळी जबाबदारी आहे ती घ्यायला हवी टॅक्स आम्हीही हो भरतो सरकार जे पैसे देईल त्यात आमचे पैसे असणार आहेत त्यामुळं जन्माला आलेला जो गोरा आहे आपण जर गोमाता म्हणतोय तर जसा लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देतात तशी ह्या लाडक्या भावाला म्हणून पंधराशे रुपये तुम्ही शेतकऱ्याला द्या भाकड गाई बाजार भावाप्रमाणे तुम्ही घेऊन जा तिचं पालन पोषण करा सांभाळा गाई वाचल्या पाहिजेत हे शेतकऱ्याला वाटतं त्याला कुणी गोरक्षा गोपालन गोभक्ती शिकवायची गरज नाही ते त्याच्या डीएनए परंतु हेच ताकदीनं सांगण्यासाठी आणि आपल्यावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात वाचा फोडण्यासाठी मोठ्या संख्येनं आपण जमायचंय पुन्हा एकदा विनम्र आवाहन करतो की येताना आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना घेऊन यायचंय आज जर आपण आलो नाही स्वतःसाठी आलो नाही तर उद्या यायच्या लायकीचे पण राहणार नाहीत त्यामुळे आजच ठरवायचंय काय ते पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा कळकळीनं मी विनंती करतो की मोठ्या संख्येनं उपस्थित राहा धन्यवाद